Good morning, have a nice day. आजचा व्लॉग सुरू झाला आहे माझा मॉर्निंग वॉकपासून. चला चला, very good very good. <laughs> Horn वाजवा, हॉर्न वाजवा. चला चला, या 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 या. <laughs> नाव नाव झाली अ बाबू, नाव नाव झाली ना तुझी? आता ओ करणार तू? गाई गाई करणार? हां, गाई गाई करणार तू? हे बघ इकडे बघ. हाय, काय आहे हातात? झोक्यात टाकून दहा मिनिट झाले नाही आणि गप्पा मारतो एकटा एकटा. हां, काय झालं? झोपायचं नाही? झोपायचं नाही? तू झोपला नाही तर मी कामं कशी करू? हां, काय नाही झोपायचं? तू कामं करणार मग? हां, ए टकलू, तू झोपणार नाही तर मी काम कशी करणार? बोला बोला. वाव बोलला तो. इथे आलं आहे आपलं ॲमेझॉनचं पार्सल आणि ते पार्सल काय आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे टकलूसाठी हा आता चालू झाला आहे पाऊस. I think तुम्हाला पण आवाज येत असेल, पण मी तुम्हाला मागाशी बोलली होती की आपण ॲमेझॉनचं पार्सल काय आलं आहे ते ओपन करूया. मला पण माहिती नाही काय आहे ते, विनोदने ऑर्डर केले, पण एक्साइटमेंट तर मला आहे की ते काय आहे ते बघण्यासाठी. पावसाचा आवाज असतो ते पार्सल ओपन करेपर्यंत ते मुलाने बघितलं ना, अरे यार, अरे यार, काही कैची घ्यायला जाईपर्यंत हा ओपन करून ठेवला. हो, This is Luvlap supreme pants. तर हे मागवलेले आहेत लवलॅपचे डायपर्स, जे की मेनी पोको पॅन्ट्स आणि लवलॅपचे डायपर मी रिधानला यूज करते. छान असतात हे, युजफुल आहे आणि तुम्ही पण तुमच्या बेबीसाठी मागवू शकता, एकदम कम्फर्टेबल. बस एवढंच सांगायचं होतं आणि ते पार्सल अनबॉक्सिंग तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आता विनोद येतील ऑफिसवरनं, पाऊस पडतोय आमच्याकडे, दाखवते तुम्हाला. तुम्हाला बोलले ना मी पावसाची एक एक क्लिप बघावी लागेल तुम्हाला, आता पावसाळा चालू आहे तोपर्यंत दाखवते, बघून घ्या. काय बाबू हे? बाबू हे काय आहे? तुझे डायपर्स? हां, तुला पाहिजे? हां हो, छान आहे ना? हां, खेळणार तू याच्याबरोबर? खेळायचं तुला याच्याबरोबर? हा बघ बेबी, छोटा बेबी. हाय कर, हाय हाय हाय. ठेवूया आपण आता हे. हा चल. टकू काय खेळतो तू? टक्कूला केस यायला लागले, लवकर लवकर वाढायला पाहिजे बाबा. छान केस होते पण काय करणार, कापावे लागले. आज नाही तो कल, हो काट नाही पडते.
आता संध्याकाळचे वाजले साडेसहा. विनोदची वाट बघत होती, सहा वाजता येतील म्हणून. आणि चहा प्यावीशी वाटत होती, ते आल्यावर चहा करेल. पण पाऊस एवढा जास्त आहे की <laughs> ते येऊ शकत नाही आहे. तुम्हाला दाखवते मी. <laughs> आणि आता मी माझ्यासाठी चहा करते. इकडे दूध तापायला ठेवलंय. चला तर या मंडळी चहा प्यायला.
खुश पप्पा आला. मामा सोबत बोर झाला होता तो. मामा सोबत बोर होऊन गेला आता. थांबा, मी भिजलेलो आहे हा बाबू, मी भिजलोय, नंतर करू आपण. हा
चल.
पप्पाकडे घ्यायचं तुला. You miss me Nibdu? Me fresh होऊन घेतो, मग मग आपण खेळू. हा बाबू, मी फ्रेश होऊन घेतो. हा आधी. हा चालेल, मी फ्रेश होऊन घेऊ, मग खेळू आपण. <laughs> माझी याद येत होती तुला. दिवसभर गायब होता ना पप्पा आज. हम्म? बस. अरे बापरे, अरे बापरे, बस बस बस.
एवढा प्रेम मामाला विचारला तू?
नाही. डिंग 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 डिंग.
चला चला, पप्पाला फ्रेश होऊ दे आता. हा.
मम्मा खिचडी खातो माझा पोरगा. वा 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 वा.
Wow
How was the taste? Nice nice, very good.
Wow, yum yum, छान छान. आजा, आवडली तुला? आवडलं बाबूला? हा हा, मोठा झाला मोठा झाला बाबू, खिचडी खायला लागला आता, है ना?